Audio Jungle.
विरोधक जे टीका करतात
प्रवीणजी बोला.
ठाकरेंना कार्याध्यक्षपद जे आहे ते देण्यात आलं, जे घडलंच नाही ते निवडून या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न जो आहे असं विरोधक टीका करतात.
पिक्चर पाहिलाय का? विरोधकांना विरोध विरोधकांनी पिक्चर पाहिला का?
तुम्ही तुम्ही अहो तुम्ही पत्रकार आहात का विरोधक आहात? तुम्ही कुठल्या नात्याने
तुम्ही पिक
आम्ही पाहू चित्रपट
बोलताय?
नाही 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 सिनेमा पाहायचा, सिनेमा पहा, तो
पाहिल्यानंतर आम्ही तुम्हाला वैयक्तिक प्रश्न,
सिनेमा पाहिल्याशिवाय तुम्हाला प्रश्न विचारण्याचा न्याय हेच नाही ना साहेब.
सीन काय आहे ते पहा, तो सीन काय आहे ते पहा, सिनेमा पहा, मग काय तुम्हाला प्रश्नच पडणार नाही. असं ज्यांनी सिनेमा पाहिला त्यातल्या कुणालाही हा प्रश्न पडला नाहीये. Don't worry. चित्रपट विरोधकांनी पाहिला तर विरोधकांनाही आवडेल, कारण ती दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे आणि आम्ही सिनेमा बनवलाय, बाकी कुठल्या याच्याशी आमचा तसं काही हे नाही आहे. त्यामुळं डोंट वरी, सिनेमा पाहिला की हा प्रश्न पडणार नाही. सिनेमा जर पाहिला नाही तर तुम्हाला अनेक प्रश्न पडतील. कालसुद्धा एका चॅनलवर काहीतरी चर्चासत्र होतं, चार कुणीतरी विद्वान होते, पण त्यातल्या कुणीच सिनेमा पाहिला नव्हता, पण ते चर्चा करत होते खूप. तर अशा विद्वानांची संख्या तर सोशल मीडियावर करोडोंमध्ये आहे. तर डोंट वरी, चित्रपट पहा. चित्रपट ज्यांनी ज्यांनी पाहिला त्यांना हा प्रश्नच पडू शकत नाही.
मात्र दिग्दर्शक लक्षात घेतलं दोन हजार
मुळशी पॅटर्नच्या वेळी मुळशी पॅटर्नच्या वेळी असे अनेक गुन्हेगार पण माझ्यावर टीका करत होते की चित्रपट गुन्हेगारांवर आहे. सिनेमा पाहिल्यावर सगळ्यांना कळलं हा शेतकऱ्यांवर आहे. पाहिलंय का मुळशी पॅटर्न? पाहिलाय का मुळशी पॅटर्न? कुणी पाहिलाय का तुमच्यात? गुन्हेगारांवर आहे, बरोबर की नाही? तसं हा चित्रपट पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
चित्रपटांमध्ये असं सुद्धा म्हटलं होतं, त्यांचं म्हणणं असं मात्र
सुषमाताईंचंही तेच झालंय. सुषमाताईंनी बहुधा सिनेमा पाहिला नाही, त्यांनी ऐकलं कुणाकडून तरी. तर सिनेमा पाहिल्यानंतर जर तो संवाद नीट ऐकला तर, आणि मुळात मी त्या त्या संपूर्ण सीनमध्ये कोणाचं नावच घेतलेलं नाहीये. म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं सुषमाताईंनी ते बोलल्या, पण मला त्यांचा जे काही काम आहे त्या एका राजकीय पक्षाचं काम करतात. मी अजिबात कुठेही कुणाचं नाव नाही घेतलेलं, मुळात चित्रपटात कुणाचं नावच घेतलेलं नाहीये. पण जर त्यांना तसं वाटलं असेल तर डोंट वरी, चित्रपट पाहिला तर हा प्रश्न पडणार नाही, कारण त्या संवादामध्ये त्याचं उत्तर आहे. आणि कुठल्याही राजकीय माणसावर टीका करावी, टिप्पणी करावी एवढा मोठा तर मी अजिबात नाही आहे, कारण लोक त्यांचं ते राजकीय वलय असतं, आयुष्य असतं. आम्ही एक चित्रपट पट बनवला आहे आणि त्याच्यामध्ये त्या सीनमध्ये त्या सगळ्याची उत्तरं आहेत.
निवडणुकीच्या
सिनेमे करायचेच नाही, सिनेमाने करत्यांनी.
ऐका ना, मग- ऐका ना, मगाशीच मी बोललो ना की आधी नऊ ऑगस्ट तारीख होती की नाही, पूर पूर परिस्थितीमुळे पुढे ढकलला, याचं कौतुक तुमच्यापैकी एक माणूस करत नाही.
नॅरेटिव्ह सेट करणं मराठी.
हा, आता तेव्हा जर का तेव्हा होती का निवडणूक?
नाही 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 पण डोंट वरी.
तेव्हा नव्हती ना निवडणूक. निवडणूक निवडणूक चित्रपटाची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर ठरली आहे, लक्षात घ्या मुद्दा.
सर, आप फर्स्ट के बाद अभी धर्मवीर धर्मवीर टू ये रिलीज हो रही है.
ठरली आहे का? नाही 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 असं नाही. ठरली आहे का? तुम्हाला माहिती आहे का?
क्या पहला पिक्चर सक्सेसफुल हुआ है, अभी दूसरी.
केतांवर कशाला बोलायचं?